नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, मान्सून पुढील 2 ते 4 दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे आणि गेल्या 8 दिवसापासून भरपूर पाऊस महाराष्ट्रामध्ये पडतोय. त्यामुळं यावर्षी 100%च्या वरी पाऊस पडणार आहे असं सर्वच हवामान तज्ज्ञांचं म्हणणं आहे की 100च्या पुढे पाऊस जाऊ शकतो. त्यामुळं यावर्षी सरासरीपेक्षा पाऊस जास्त आहे आणि त्याची सुरुवात ही जूनमधूनच चालू झाली आहे, मेमधूनच चालू झाली आहे हे आपल्या लक्षात येत आहे. कारण मे असा महिना आहे, 15 मे ते 30 मे माणसाच्या जीवाची लाहीलाही होईल असं ऊन ह्या पिरियडमध्ये पडतं आणि याच पिरियडमध्ये पावसानं सुरुवात केली आहे आणि याच पावसामध्ये मान्सूनचं आगमन होते. कारण आता जो पाऊस पडत आहे तो पाऊस हा पावसाळ्याचा पाऊस नाही आहे, हा पाऊस मान्सूनपूर्व पाऊस आहे. पण पुढील 2-3 दिवसापासून जो पाऊस पडणार आहे तो पाऊस हा मान्सूनचा पाऊस आहे. त्यामुळे या सर्व गोंधळामध्ये असं कधीच घडलं नाही की लोक अगोदर शेतकरी पावसाची वाट पाहत होता, जूनमध्ये कधी पाऊस येईल आणि मी कधी पेरणी करू, परंतु आता पेरणी करू देते का नाही असं प्रत्येक शेतकऱ्याचं एका मनामध्ये शंका निर्माण झाली आहे. शेतकरी मित्रांनो, 15 मेपासून आज पावसाचं वातावरण आहे, ते आज 30 तारखेपर्यंत पाऊस राहील असं सांगण्यात आलं आहे. कारण आता उद्यापासून तर आज 26, 27, 28, 29, 30 हे 2-4 दिवस जे आहेत ते भरपूर पावसाचे आहेत आणि हा पाऊस हा मला तर वाटते माझ्या मते पेरणी योग्य पाऊस आहे. आता ह्या पेरणीचा जो निर्णय आहे तो प्रत्येकाचा वैयक्तिक निर्णय आहे, पेरणी करावी का नाही आणि केली तर नुकसान काय आहे आणि नाही केली तर याचं पण नुकसान काय आहे हे तुम्हाला सर्व माहीत आहे. त्यामुळं शेतकरी हा शहाणा आहे, तो पेरणीचा निर्णय घ्यायचा का नाही घेऊ शकतो. महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आता जो पाऊस चालू झालेला आहे तो 30 तारखेपर्यंत पाऊस आहे आणि 1 तारखेपासून पावसामध्ये खंड आहे. शेतकरी मित्रांनो, पावसामध्ये खंड हा जूनच्या पहिल्या आठवड्यात पडतोय, याचा अर्थ असा झाला की पावसाचा खंड हा जूनच्या पहिल्या आठवड्यात पडतोय, हा आपल्यासाठी फायद्याचा आहे. कारण जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये पडलेला पावसाचा खंड हा भविष्यामध्ये एखादा खंड गॅप करू शकतो. त्यामुळं नंतर जो पडणारा आपला पावसाचा खंड आहे तो खंड गॅप होईल व त्याचा फायदा आता होणार आहे.
तो फायदा कसा होणार आहे? तो पेरणीच्या स्वरूपात होणार आहे. कारण आता जरी आपण किती जरी कुणी काही जरी सांगितलं, आता पाऊस भरपूर झालेला आहे, अजूनही 2-4 दिवस पाऊस होणार आहे आणि आता 1 तारखेपासून खंड पडणार आहे, तो 8 तारखेपर्यंत पडणार आहे. तसं पाहिलं तर 13-14 तारखेपर्यंत पडणार आहे असं सांगण्यात येतं आहे, परंतु परत 7 ते 8 तारखेपासून मोठा नाही परंतु पावसाला सुरुवात होणार आहे, थोडी थोडी का होईना. पण परत 15 तारखेपासून पावसाला चांगलाच पावसाला सुरुवात होणार आहे. तुम्हाला जे सांगतोय ते तुम्ही लक्षात घ्या. 15 तारखेपासून परत पावसाला सुरुवात होणार आहे. पाऊस एकदा चालू झाल्यानंतर आणि परत रानाचा वापसा यायला कमीत कमी 7 ते 8 दिवस लागतात. परत त्या 7-8 दिवसामध्ये जर पाऊस पडला, परत पुढे 7-8 दिवस पेरणी पुढे ढकलते. त्यामुळं माझ्या मते तर संधीचं सोनं शेतकऱ्यांनी केलेलं बरं आहे. कारण 1 तारखेपासून जर पावसात खंड पडला तो 5-6 तारखेपर्यंत जर पडला, 5, 7, 8, परत का मोठा पाऊस नाही आहे, कारण परत 13 तारखेच्या पुढूनच मोठा पाऊस आहे. परंतु या पिरियडमध्ये जितकी होईल तितकी शेतकऱ्यांनी पेरणी करून घ्यावी असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण या खंडामध्येच आपल्याला संधी आहे पेरणी करायची. कारण आता जरी पेरणी केली तर पुढे ऑक्टोबरमध्येही पाऊस जास्त आहे, त्यामुळं आता पेरणी केली तर तुमचं पीक ऑक्टोबरच्या आत निघू शकतं. जर उशीर जर पेरणीला झाला, बरोबर काढणीच्या वेळेस बरोबर पावसात आपलं पीक गवसू शकतो. कारण यावेळेस अल निनोचा प्रभाव नाही, त्यामुळं पावसाची गती भयंकर आहे, पाऊस भरपूर आहे. जून महिन्यामध्येही भरपूर पाऊस आहे. प्रत्येक हवामान तज्ज्ञाचं मत आहे की जूनमध्ये भरपूर पाऊस आहे, जुलैमध्येही पाऊस आहे. त्यामुळं जूनच्या 30 तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांनी जेवढी होईल तेवढी पेरणी करून घेणं गरजेचं आहे. आता हे आपल्या हातात नाही आहे. पाऊस जेव्हा जेव्हा थांबेल त्यावेळेस आपल्याला पेरणी करून घ्यावं लागणार आहे. परंतु आता संधी अशी आहे, 1 तारखेपासून ते एक 10 तारखेपर्यंत ना 13 तारखेपर्यंत या पिरियडमध्ये जेवढे वापसी येतील रानाला, जिथे जिथे पाऊस झाला आहे तिथं जेवढे वापसी येतील त्यांनी पेरणी करून घ्यावी. आज मी जरी सांगितलं किंवा कुणी जरी सांगितलं, शेतकरी शान आहे, कोणता निर्णय घ्यायचा आहे तो घेऊ शकतो. परंतु ही संधी शेतकरी दवडणार नाही ही मला खात्री आहे. कारण आता रानाला वापसा येताच भरपूर पाऊस झाला आहे, रानावाटं पाणी निघालेलं प्रत्येक भागामध्ये, आणि ज्यांच्या रानावाटं पाणी निघालेलं आहे त्यांचा वापसा येताच पेरणी करायचे थांबणार नाहीत कोणी, जरी कोणी सांगू अथवा न सांगू. आणि मीही माझंही म्हणणं आहे, हवामान तज्ज्ञांचंही जरी त्यांनी वैयक्तिक सांगू शकत नसले तर मी एक शेतकरी म्हणून सांगू शकतो की 1 ते 15 तारखेच्या आत आपली पेरणी होऊ शकते. कारण 15 तारखेच्या नंतर पावसाचा जोर परत वाढणार आहे. त्यामुळं जशी वापसी येतील तसं आपल्याला पेरणी करून घेणं गरजेचं आहे. कारण पाऊस थांबणार नाही आहे. कारण आता पडलेला पाऊस हा मान्सूनपूर्व पाऊस आहे आणि आता पडणारा पाऊस हा मान्सूनचा पाऊस आहे. त्यामुळे मान्सूनच्या पावसाला सुरुवात झाली तर परत खंड पडल्यानंतरच आपली पेरणी होऊ शकते. त्यामुळं जेवढं होईल तेवढं या 1 ते 15च्या पिरियडमध्ये जेवढ्या शेतकऱ्यांची पेरणी होऊ शकते तेवढी पेरणी करून घ्यावी. कारण आता परत जर पावसात आपण अडकलो तर 30 तारखेच्या पुढेही जर खंड 15 दिवसात जर परत 15-20 तारखेपर्यंत जर पाऊस राहिला, परत 5-6 दिवस तर रानं येऊ शकत नाहीत. आणि जरी परत रानं आले, परत पावसानं जर सुरुवात केली तर आपण 30 तारखेच्या पुढे पेरणी जाऊ शकतो. त्यामुळं पेरणीला उशीर होऊ शकतो आणि यासाठीच सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या हुशारीनं जसं वापसा येईल, आपल्या भागामध्ये जसा पाऊस पडला आहे त्या पावसाच्या अंदाजावरचा हा निर्णय आहे. तुमच्या पाऊस गावात जर तुमच्या भागात जर पाऊस चांगला पडलेला असला तर तुम्ही पेरणीचा निर्णय घेऊ शकता. जिथं पाऊस पेरणी योग्य झालेला नाही त्यांनी मान्सूनचा पाऊस पडल्यानंतरच पेरणी करावी. कारण तुमच्यात ओलच नसेल तर तुम्ही पेरणी करणार आहे कधी? कारण हा पाऊस काही जिल्ह्यामध्ये पडलेला आहे जास्त आणि काही जिल्ह्यामध्ये कमी पडलेला आहे. आता जिथं कमी पडला आहे, जिथं रानाला वलीच नसतील पिकाला, तर त्यांनी तो निर्णय घेऊ नये. जेव्हा 4 सेंटीमीटर ओली येईल आपल्या रानामध्ये त्यानंतर तरच आपण निर्णय कमीत कमी इतीचा तर अंतर ओलीचा आल्यानंतरच निर्णय घ्यावा. परंतु मला तर वाटतं ह्यावेळेस ईत किंवा दोन ईत मोजायची गरजच नाही, कारण पाऊस सर्वाकडे झालेला आहे आणि पेरणीचा निर्णय स्वतः शेतकरी घेऊ शकतो. इतीच्या वर गेल्यानंतर तो पेरणी करू शकतो. परंतु सांगायचं इतकंच आहे व्हिडिओमधून, 1 ते 15च्या पिरियडमध्ये एक शेतकरी म्हणून सांगतो की पेरणी जेवढी होईल तेवढी उरकून घ्या, कारण परत पाऊस पडल्यानंतर पेरणी करू आपण शकणार नाही. परत पाऊस वरचेवर पडत जाईल, जेव्हा खंड येईल तेव्हा आपल्याला पेरणी करावं लागेल. त्यामुळे ही पेरणी जेवढी होईल लवकर होईल तेवढी लवकर करण्याचा प्रयत्न करा. आणि ही खंड जो पडला आहे आता 1 ते 15 तारखेपर्यंत, हा खंड हा मला तर वाटतंय एक सुवर्ण संधी आहे शेतकऱ्यासाठी. या पिरियडमध्ये जेवढ्या होतील तेवढ्या पेरण्या होतील, ज्यानंतर राहतील त्यानंतरच्या पाऊस पडून परत खंड पडल्यानंतरही होतील, परंतु या 15 तारखेपर्यंत माझ्या तर मते पेरणी झालेली योग्य राहील. त्याचा फायदा लवकर आपलं पीकही निघेल, कारण यावर्षी पाऊस जास्त आहे, ऑक्टोबरमध्येही पाऊस पडणार आहे आणि ऑक्टोबरपर्यंत जर सोयाबीन काढणी जर राहिलेली असेल तर ते पावसामध्ये पीक अडकू शकतं. त्यामुळे ह्याच्यात दोन फायदे होऊ शकतात, पेरणीही होईल व्यवस्थित आणि दुसरी गोष्ट पीक आपलं पावसात सापडणार नाही. त्यामुळं अजूनही कोणी जरी हवामान तज्ज्ञांनी सांगितलं नसलं पेरणी करायची का नाही, परंतु तो निर्णय वैयक्तिक शेतकऱ्यांचा आहे. मी जरी सांगितलं माझ्या व्हिडिओमधून तर तुम्ही ऐकू शकता अथवा न ऐकू शकता, कारण हा निर्णय तुमचा आहे. कारण पावसाचा पिरियड 1 तारखेपासून कमी होणार आहे, तो 7-8 तारखेपर्यंत कमी होणार आहे जास्तीत जास्त. त्याच्यानंतर मोठा नाही परंतु लहानसा का होईना पावसाला सुरुवात 7-8 तारखेपासून होणार आहे. असा पाऊस जर पिरियड गेला तर तेवढ्या पेरणीला अडचण येणार नाही, परंतु 15 तारखेपर्यंत एक चांगला खंड आहे आणि या खंडामध्ये जिथं पाऊस मुबलक झाला आहे त्या मुबलक झालेल्या एरियामध्ये तेवढ्या भागामध्ये जसा वापसा येताच त्यांनी पेरणी केलेली बरी असं माझं तर वैयक्तिक मत आहे. कारण खूप छान ओल झालेले आहे, यावर्षी भरपूर पाऊस आहे, पीक पाणी हे चांगलं येईल ही अपेक्षा आहे. कारण पाऊस जास्त म्हटल्यानंतर पीक चांगलंच येणार आहे, यात वाद नाही. फक्त एखादा खंडमध्ये पडू नये. खंड पडणेही गरजेचं आहे, कारण शेतकऱ्याला नंतरचे खुरपणे असो, कोळपणे असो, अशा गोष्टी कराव्याच लागतात. या सर्व गोष्टीपेक्षाही महत्त्वाची पेरणी आहे. कारण पेरणी जर खोळंबली, जेवढा उशीर होईल तेवढे उत्पन्नातही घट होते आणि रोगराईला बळी जाऊ शकतं पीक. त्यामुळं 1 तारखेपासून एक सुवर्णसंधी आहे शेतकऱ्यांनी. 1 तारखेपासूनच्या नंतर जितका खंड आहे, खंडामध्ये ज्या भागामध्ये पाऊस चांगला झालेला ओले आहेत त्यांनी पेरणी करून घेतलेली हरकत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा.